साऊंड सिस्टीम आणि वायर आणि काही साऊंड सिस्टीमच्या मशिनरी आपल्या चोरीला गेलेल्या आहेत. अ, त्यामध्ये आपण अ, barshi पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. तर नेमकं काय प्रकरण आहे, कोणत्या कोणत्या मशीनी आणि किती साहित्य चोरीला गेलेलं आहे?
माझं अंदाजे एक साडेचार चार लाख रुपयाच्या दरम्यान माझं मटेरियल चो टोटल चोरीला गेलेलं आहे. सव्वीस तारखेला सकाळी डी जेची ऑर्डर करून धाराशिवरनं पोरं आली होती. त्यांनी आदर्श गारमेंटच्या पाठीमागतल्या साईडला गाडी लावली आणि गाडी लावून ते आपापल्या घरी गेले. मग आज मला सकाळी त्यांचा फोन आला की असं असं आपल्या गाडीतलं मटेरियल चोरीला गेलेलं आहे. त्यानंतर ना आम्ही लगेच साहेबांना कॉन्टॅक्ट केला barshi पोलीस स्टेशनशी. आकाश मस्की म्हणून माझा लहान भाऊ आहे, त्यांनी फिर्याद लगेच दाखल केलेली आहे.
त्याच्यामध्ये अ, कोणत्या कोणत्या मशिनी होत्या आणि किती साऊंड साधारण चोरीला गेलेले आहे?
टोटल सात मिशनरी आमच्या चोरीला गेलेल्या आहेत.
बरं. अ, आता पोलीस प्रशासनानं तुम्हाला काय उत्तर दिलं, काय आश्वासन दिलं आहे का?
शंभर टक्के तपास करूच म्हणल्या साहेब तरी, आणि आमचा पण बार्शीतल्या पोलीस प्रशासनावर भरपूर विश्वास आहे आणि आम्ही ठामपणे सांगू शकतो की बार्शीतले पोलीस प्रशासन आम्हाला शंभर टक्के सहकार्य करतील आणि आम्हाला आमच्याकडून त्यांना जेवढी मदत लागन तेवढी आम्ही शंभर टक्के करणार. पण आम्हाला शंभर टक्के गा गॅरंटी आहे की barshi पोलीस स्टेशन शंभर टक्के ह्या चोरीचा छडा लावणार म्हणजे लावणारच.